नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे तुमच्यासाठी. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये समावेश आणि लाभासाठी ई के वाय सी प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने एक मोहीम राबवण्यात येणार आहे आणि या मोहिमेअंतर्गत डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी ही माहिती दिलेली आहे. या मोहिमेअंतर्गत ई के वाय सी प्रमाणीकरण असेल, ज्या शेतकऱ्यांना नव्यानं नोंदणी करायची असेल ते शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी यामध्ये करून घेणार घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर बँक खाते आधार क्रमांकात जोडणे आदी याबाबतची पूर्तता शेतकऱ्यांसाठी इथे शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहून हे करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवर ओ टी पी, सामायिक सुविधा केंद्र, P M Kisan authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा असं सांगण्यात आलेलं आहे. किंवा नजीकच्या आणि ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी बँक खाते आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे असं सांगण्यात आलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची पुढील एक अपडेट आहे मित्रांनो की पी एम किसानचा जो सोळावा हप्ता आहे आणि नमो शेतकरीचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, तर त्याचीसुद्धा अपडेट यामध्ये देण्यात आलेली आहे. पी एम किसान योजनेचा सोळा हप्त्याची लाभ हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तिथे देण्यात येईल असं जे कृषी आयुक्त आहे त्या प्रवीण कृषी आयुक्तांनी इथे प्रवीण गेडाम यांनी इथे माहिती जी आहे ती इथे दिलेली आहे. सोळावा जो हप्ता आहे त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी इथे देण्यात येईल, शेवटच्या आठवड्यामध्ये हा लाभ देण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. आणि त्यासाठी इथं नव्यानं नोंदणी जे शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत केलेली नसेल त्यांनी करून घ्यावी आणि ई के वाय सी केलेली नसेल त्यांनी ई के वाय सी करून घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा लाभ मिळत असेल त्याच लाभार्थींना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुद्धा लाभ देण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर सहा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आणि पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या पंचेचाळीसच्या मोहिमेदरम्यान एक लाख चार हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रमाणीकरण झाले. तीन लाख एक हजार स्वयं स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी सर्व जिल्हाधिकारी असेल, मा कार्यकारी अधिकारी असेल, कृषी आयुक्त असेल यांना निर्देश इथे देण्यात आलेले आहेत. लवकरात ही लवकर नवीन जी नोंदणी आहे तुमची नवी अजून नोंदणी झालेली नसेल नवीन तर ती नोंदणी करून घ्यावी. त्याचबरोबर ई के वाय सी झाली नसेल ती ई के वाय सी करून घ्यावी. ज्या संदर्भात तुमचा पी एम किसान असेल किंवा नमो शेतकऱ्याविषयी प्रॉब्लेम असेल तो तुम्ही इथे या मोहिमेअंतर्गत सॉल्व्ह करू शकता. तर अतिशय महत्त्वाची हीच अपडेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.